संगतीशिवाय राहू शकत नाही. आता संगतीशिवाय राहू शकत नाही, संगतीशिवाय तर देव सुद्धा राहू शकत नाही. आता संगतीत कोणते कोणते पक्षी राहतात म्हणजे थव्यात कबूतर, चिमण्या राहतात ना. आणि एकटाच कोण फिरतो? घार, गरुड. घार अशी कोंबडींच्या पिल्लांवरती टपून राहते ना, कधी कोंबडी बाजूला जाईल आणि कधी कोंबडीचा पिल्लू उचलेल, राहते ना, ग्रुप करून राहतात ना, तसंच संगतीत राहतात ना. पण संगतीत राहिलं पाहिजे, पण संगत चांगल्याची धरली पाहिजे, संगत वाईटांची धरली नाही पाहिजे. नाहीतर मी अगोदर पहिल्या वर्षी म्हणजे इकडे गोंडके महाराजांच्या संस्थेत गेलतो. आता गोंडके महाराजांच्या संस्थेत गेल्यावरती तिकडे नाशिकच्या इकडली पोरं होती. तिकडली पोरं असताना मी त्यांची संगत धरली बरं का, त्यांच्याबरोबर राहायला लागलो. मला काय माहिती हे चोरच. आता मी त्यांच्याबरोबर राहायला लागलो. तर मग एक दिवस असं का त्यांचा विषय झाला की आपल्या संस्थेच्या मागं आंबे तुकाराम बाबाचे, आता ते आंबे आपल्याला आणायला जायचे, मला असे म्हणले, पण त्यांना ते आंबे चोरायचे होते. तर मला काय माहिती, मी गेलो त्यांच्याबरोबर. मला वाटलं त्यांनी बाबांना विचारले का काय, मग मी त्यांच्याबरोबर गेलो. त्यांच्याबरोबर गेलो जात असताना तिकडे गेलो, आंब्यांची एक पिशवी तोडली आणि दुसरी पिशवी भरत असताना तेवढे तुकाराम बाबा आले. अरे कोण आहे, माझे आंबे चोरतात? मी म्हातारा झालो आंबे फार जगू जगू. आणि ते जवळ गेले, पण तरी गोंडके बाबाला कळालं की पोरांनी काहीतरी उद्योग केला. मग आम्ही वरती गेलो. वरती गेल्यानंतर मग तुकाराम बाबा आले, म्हणतात तुमच्या पोरांनी माझे आंबे चोरले, तुम्ही तुमच्या पोरांना हेच संस्कार देता का? मग गोंडके बाबांनी चहा पाणी दिलं आणि म्हणले बसा, मी त्यांच्याकडे बघतो. मग तुकाराम बाबा गेले आणि गोंडके बाबांनी मग नंतर घेऊन भवानी हाती आणि टिंगारा लाल लाल वस्त्रावर नाही सोडी ती. मग आम्ही 2 दिवस उठलो नाही. विठ्ठला विठ्ठल. संगत चांगल्यांची धरली पाहिजे, संगत संतांची धरली पाहिजे, संगत चांगल्याची धरली पाहिजे. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं ते उदाहरण घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संगतीत राहिले, म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचं इतिहासाच्या पुस्तकामध्ये नाव येतं. 65 किलोची तलवार उचलतो तो यसाजी, 2000 मावळ्यांशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूची झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. अवघ्या 8 तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला आणतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि वाघाला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी.